आमचा उल्लास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्लास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर सव्वीस अकराचा तो दिवस आजही डोळ्यासमोरून जात नाही कामा हॉस्पिटल मधील परिचारिकेच्या हिमतीला सलाम डोंबिवलीतील महिला दिनानिमित्त सत्कार अकराचा हल्ला झाला होता तेव्हा मी आणि काही परिचारिका कामा हॉस्पिटलमध्ये होतो आतंकवाद्यांनी हॉस्पिटलमध्ये घुसून चार जणांवर गोळ्या झाडून ठार केलं गोळीबाराचा आवाज ऐकून आम्ही घाबरलो हॉस्पिटलमध्ये जिथं उजेड दिसत होता त्या दिशेनं ते गोळीबार करत होते हॉस्पिटलच्या सुरक्षा रक्षकाला मारले तर आमचे रक्षण कोण करणार काही वेळानं आतंकवाद्यांनी सुरक्षा रक्षकांनी गोळ्या झाडून ठार मारलं होतं पहाटे पाहिलं तर हॉस्पिटलमध्ये अनेक मृतदेह पडलेले दिसले तो दिवस आजही डोळ्यासमोरून जात नाहीये या परिस्थितीत आपले कर्तव्य बजावणाऱ्या कामा रुग्णालयातील निवृत्त परिचारिका वृषाली जळवी यांनाच जागतिक महिला दिना निमित्त डोंबिवलीत माजी नगरसेविका वृषाली जोशी व माजी नगरसेवक रंजीत जोशी यांच्या हस्ते विशेष सत्कार करत त्यांच्या हिमतीला सलाम केला कामा हॉस्पिटल मध्ये सर्विस करते गांधीजी हल्ला जना होता तेव्हा रात्री नऊ वाजता कर्णिक साहेब तिथे त्या लोकांनी हल्ल्यामध्ये त्यांना त्याच्यानंतर आमच्या काना हॉस्पिटल मध्ये घुसले आणि तिथे बरेच जण पाचवे लोकांना चार जणांना थार मारले गेले आवाज झाल्यामुळे आम्ही सर्व परिचारिका घाबरलो त्याच्यामुळे डिलेवरी पण एक होत होती बारा वाजता ती आम्ही डिलेवरी काळोखामध्ये मध्ये म्हणजे बॅटरी मध्ये केली कारण उजेड दिवसात तिथे तिथे हल्ला करत होते गोळ्या मारत होते आम्हाला परिचारकांना खूपच रात्री भीती वाटते कारण वॉचमेनला संरक्षण कोण करणार भीतीने परिचारक गेलो होतो तरी धीरने केल्या गेल्या त्या रात्री पण सकाळी जे मुर्दे बघितले ते बघून आमच्या सर मॅडम सर होते मॅडम होत्या सगळ्यांनी बघून ते भरपूर आम्हाला दुःख झालं की वॉचमेन लोकांचे विचारांचे पटापट गोळे मारून आमच्या समाज हॉस्पिटल मुर्दे पडलेले होते सकाळी पाठे वाजता बघतात तर कोण त्यांना त्यावेळी मदत केली कशी मदत करणार केल्यानंतर सगळे डॉक्टर आणि परिचारक सगळ्यात घाबरलं गेलो तो दिवस नको असा वाटला आम्हाला पुष्कळ भीती झाली त्यावेळेस पण नंतर पोलीस आरे वगैरे सगळ्यांनी आम्हाला मदत केली परिचारकांसाठी के आमच्या सोयी केला तिथे आम्ही डबल दुट्या केल्या तिथेच आम्ही राहिलो चार कुठेच जाता येत नव्हतं आम्हाला सगळे पत्रकार बातमीदार सगळे होते आमच्याकडे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज वॉर्ड क्रमांक शास्त्री नगर येथे माजी नगर रणजित रामदास जोशी यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या समाजात विविध स्तरावर कार्यरत असलेल्या महिलांचा सत्कार करण्यात आला त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र पोलीस महिला असतील आरटीओ मधल्या महिला असतील आपल्या रुग्णसेवेमध्ये काम करत असलेल्या परिचारिका आपल्या मदतनीस घरकाम करणाऱ्या महिला भाजी विक्रेत्या महिला आणि आपल्या पत्रकार महिलांचा देखील आमच्याकडून आज सत्कार समारंभ आम्ही त्यांचा आयोजित केला आणि मला पुन्हा एकदा सर्वांना महिला दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा देते आणि सर्व महिला अशाच प्रत्येक क्षेत्रात पुढे राहू दे अशी मी ईश्वर शैली प्रार्थना करते जय हिंद जय जै महाराष्ट्र आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर